नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसला कापसाला मिळालेले दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. जिल्हा निहाय दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सावनेर बाजार समिती जात लोकल, आवक तीन हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल, आवक नऊशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती जात लोकल, आवक त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला ते पाहायला मिळतात. उमरेड बाजार समिती जात लोकल, आवक तीनशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. मनवत बाजार समिती जात लोकल, आवक तीन हजार शंभर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक दोन हजार सहाशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक एक हजार पाचशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. फुलंब्री बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक दोनशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. राळेगाव बाजार समिती जात लोकल, आवक पाच हजार एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा बाजार समिती जात लांब स्टेपल, आवक तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल, आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक दोनशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. नेर परसोपंत बाजार समिती जात लोकल, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.
हिंगणा बाजार समिती जात लोकल, आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यावल बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार सहा हजार तीनशे नव्वद, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वरोरा खंबाटा बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार एकशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक आठ हजार सहाशे आठ हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे सत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक आठ हजार पाचशे क्विंटल, राळेगाव बाजार समिती आवक पाच हजार एकशे पन्नास क्विंटल, सावनेर बाजार समिती आवक तीन हजार पाचशे क्विंटल, मनवत बाजार समिती आवक तीन हजार शंभर क्विंटल आणि सिंधी सेलू बाजार समिती आवक दोन हजार सहाशे पंचवीस क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर कापसाच्या एकूण आवकचा जर विचार केला तर दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला कापसाची एकूण आवक होती चौतीस हजार शहात्तर क्विंटल आणि आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकोणतीस हजार तीनशे दहा क्विंटल, म्हणजे आवक एकूण चार हजार सातशे सहासष्ट क्विंटलने कमी आलेली आपल्याला पाहायला भेटतात. आणि जर आपण कापसाच्या जास्तीत जास्त सर्वसाधारण दरांचा जर विचार केला तर दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला कापसाचा जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसला कापसाचा जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे जर आपण बघितलं तर दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.